नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक पालक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण जागतिक पालक दिन या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मानव जन्माच्या प्रवासात आई वडील हे दोन अद्वितीय स्तंभ असतात. त्यांच्या मायेच्या सावलीतच मूल जीवनाचे पहिले पाऊल टाकते. आपल्या मुलांसाठी संपूर्ण आयुष्य झिजवणाऱ्या आणि संपूर्ण जीवन कर्तव्य म्हणून समर्पित करणाऱ्या या दोन अनमोल व्यक्तिमत्वांचा सन्मान करण्यासाठी सत्तावीस जुलै हा दिवस जागतिक पालक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे फक्त एक औपचारिक दिन नसून तो आई वडिलांच्या परिश्रमांना आणि त्यागाला वंदन करण्याचा दिवस आहे. जागतिक स्तरावर पालकत्वाच्या जबाबदाऱ्या, मूल्ये आणि त्यागाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार बारा साली ग्लोबल डे ऑफ पेरेंट्स ही संकल्पना पुढे आणली. त्यानुसार एक जून हा दिवस जागतिक स्तरावर पालक दिन म्हणून मान्य केला गेला. परंतु विविध देशांमध्ये स्थानिक सांस्कृतिक परंपरेनुसार पालक दिन वेगवेगळ्या तारखांना साजरा केला जातो. भारतात अनेक ठिकाणी सत्तावीस जुलै रोजी पालक दिन साजरा केला जातो, जिथे मुलं आपल्या आई वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यांचा सन्मान करतात. मातृत्व म्हणजे जिथे करुणा, सहनशीलता, निस्वार्थ प्रेम आणि मायेचे अमर्याद सागर आहे. आई ही केवळ एक नातं नसून ती संपूर्ण सृष्टीची उगमभूमी आहे. तिच्या उदरातून आलेल्या जीवनाला तीच आकार देते. नवजात बाळाचे पहिले विश्व म्हणजे आईच असते. पितृत्व म्हणजे आधार, रक्षण, मार्गदर्शन आणि स्वाभिमानाचे मूर्त स्वरूप. वडील हे बाळासाठी एक मजबूत किल्ला असतो. कठीण प्रसंगातही न डगमगणारा पण प्रेमळ आणि आधार देणारा. त्याग, कठोर परिश्रम आणि संयमाच्या माध्यमातून वडील आपल्या कुटुंबासाठी सदैव सज्ज असतात. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात पालक आणि मुलांमध्ये अंतर वाढताना दिसते. करिअर, मोबाईल, सोशल मीडिया आणि व्यस्त दिनचर्येमुळे अनेकदा आपण आपल्या आई वडिलांच्या भावना विसरतो. अशा वेळी पालक दिन आपल्याला थांबून विचार करण्याची, त्यांच्या आठवणींमध्ये हरवण्याची आणि त्यांच्या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देतो. या दिवशी शाळांमध्ये पालकांसाठी विशेष कार्यक्रम घेतले जातात. मुलं पालकांसाठी हस्तलेखन पत्र, शुभेच्छा संदेश तयार करतात. अनेक संस्था पालकांसाठी सन्मान समारंभ आयोजित करतात. मुलांनी आपल्या पालकांसोबत वेळ घालवावा, त्यांचं ऐकावं, त्यांच्या आठवणी ऐकाव्यात, हेच या दिवसाचे खरे वैशिष्ट्य आहे. थोडक्यात, पालक म्हणजे आपलं जग घडवणारी दोन जिवंत देवता. त्यांच्या प्रेमात कोणताही स्वार्थ नसतो. त्यांच्या संस्कारातून जीवन घडते. जागतिक पालक दिन ही एक संधी आहे आपल्या पालकांचा सन्मान करण्याची, त्यांच्याशी संवाद साधण्याची आणि त्यांना अभिमान वाटेल अशी संतती होण्याची.
आई वडिलांचे ऋण या जन्मात फिटू शकत नाही, पण कृतज्ञतेच्या शब्दांनी ते स्वीकारता येते. म्हणूनच दररोज त्यांच्या मोलाचं स्मरण ठेवून सत्तावीस जुलै रोजी पालक दिन म्हणून साजरा करूया आणि म्हणूया, आई बाबांनो, तुमच्या प्रेमाची सावली आमचं आयुष्य उजळत राहो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.